प्रणाली संकल्पनाची गुणवैशिष्ट्ये लिहा. नंबर 1, प्रणाली ही अनेक घटकापासून बनलेली असते. या घटकामध्ये सातत्याने आंतरक्रिया चालू असते, त्यामुळे प्रणालीला गतिमानता प्राप्त होते. प्रणालीच्या एका घटकामध्ये बदल झाल्यास दुसऱ्या घटकामध्ये बदल होतो. प्रणालीच्या घटकामध्ये सुसंघटितपणा, एकसंधता, एकात्मता असल्याने प्रणालीला पूर्णत्व किंवा समग्रता प्राप्त होते. प्रत्येक प्रणालीच्या अस्तित्वामागे काही विशिष्ट हेतू असतो. प्रणालीचे उपप्रणाली व उपप्रणालीचे घटकामध्ये विश्लेषण करता येते. प्रत्येक उपप्रणाली घटक हा पूरक विहित कार्य करतो. सुसंघटितपणा, एकसंधता, एकात्मता व पूर्णत्व ही प्रणालीची वैशिष्ट्ये उपप्रणाली किंवा उपप्रणालीच्या भागामध्ये दिसून येतात. प्रत्येक प्रणाली ही आजूबाजूच्या पर्यावरणाहून एका सीमेमुळे वेगळी केली जाते. ही सीमा प्रणालीची मर्यादा स्पष्ट करते. प्रणाली व पर्यावरण यामध्ये सातत्याने आदान-प्रदान चालू असते. जेव्हा पर्यावरणातून प्रणालीमध्ये एखादी गोष्ट येते तेव्हा त्यास आदान असे म्हणतात, तर जेव्हा प्रणालीतून पर्यावरणात एखादी गोष्ट जाते तेव्हा त्यास प्रदान असे म्हणतात. प्रणालीचा विचार पर्यावरणाच्या संदर्भाशिवाय अशक्य ठरतो.